खेळायचे तर थोडं खेळा क्रिकेट. आता पाय दिवा गेले की आता घरी घरी.
Control, control.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
माझी मम्मी भाकरी कशी बनवते आता. मी छान मारत्राला कशाला?
अरे, मला बाथरूमला जायचं.
कोणाला? तुला? चल.
तुला बी तुझं जे दिया तुझं मम्मीला बाथरूम जेवलं की बाथरूम.
चला.
मारत नाही तरी ते.
पायाला मारते. एवढे हो का? मग काय हात आहे का त्यांना?
शिंगा नाही करते.
नाही.
शांत बसा तुम्ही.
इस वासरू को क्या हो गया है अंग में?
हो, पाणी दे मग.
ठीक आहे.
बॉटलमध्ये आहे बघ.
पेढे घेऊन घ्या, चला. पेढे लावू दे इकडेच.
नाही, पेढे आणि खोबर घ्या, तिकडं देता येईल.
हे सगळं गायालाच द्यायचे आहे का? हा?
हं?
ते सगळं गायाला द्यायचे आहे का पूर्ण?
आम्ही इकडे अ, माझे सासरे यांची आज पुण्यतिथी आहे आणि शेतामध्ये इकडं त्यांची समाधी आहे. मग आम्ही तिकडे पाया पडण्यासाठी आलेले आहे. उदगीर येथे मी आलेली आहे, लातूर उदगीर. हे बघा, आम्ही सगळं फॅमिली आज नऊ मे दोन हजार पंचवीस, आज नऊ तारखेला यांची पुण्यतिथी आहे म्हणून आम्ही आलेले आहे सगळेजण. खूप छान असं डेव्हलप्ड सिटी आहे अशी उदगीर. आले आज दोन हजार सातला एक्सपायर झालते ना त्यांनी?
अबे हे पकड बे.
आज अठ्ठावीस वर्ष झाले त्यांनी एक्सपायर होऊन. अठ्ठावीस वर्ष झाले ना हो? अठ्ठावीस नाही, अठरा वर्ष.
अठरा.
हम्म. आज टोटल आजच्याला अठरा वर्ष झाले, कारण दोन हजार सातमध्ये ते एक्सपायर झालेले आहेत. अठरा वर्ष झाले माझ्या सासरी बुवांना. चला.
नाही नाही.
मम्मी हात.
कुठला नंबर? तिथं थोडं खेळा क्रिकेट. आता पाय दिवा गेले की आता घरी घरी जायचं नाही, डायरेक्ट बाहेर जायचं. हं?
चला पटपट चला. ऊन किती आहे रे बाबा, खूप ऊन आहे. अरे बापरे. चला मग आता मी गावाकडे आलेली आहे. तुम्हाला आमचं नगर दाखवलेलं आहे, ते आमचं नल्ले नगर आहे आमच्याच नावाने. आणि त्यानंतर आता हे माझे जे ननंद आहे छोटे, ते त्यांचं घर आहे. आणि इकडे आमची जे सासरेबुवा आहे त्यांची समाधी ही इकडे जवळपास आहे. म्हणलं मग आधी ह्यांच्या घरी बसून मग तिकडे पाया वगैरे पडून आम्ही निघून जावं असं.
तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ट्रिक्स की एकदम असं जादुई पाणी म्हणजे ना आपण ना कोणतं पावडर वापरणार आहे ना साबण वापरणार आहे, काही यूज न करता आणि तुमचे हात काळे न करता तुमचे जे काही पितळचे भांडे आहेत किंवा तांब्याचे जे भांडे आहेत ते एकदम स्वच्छ एकदम नवीनसारखे होत असतात. तर ते काय ती की जे निंबू असतात, आता निंबू तसे गावाकडे मम्मीकडे तर झाड आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला असं वाटत असेल की काही कधी कधी असतं की आपल्याकडे पावडर नसतो, काही असं असतं आणि किंवा लिंबू जे आहे ते खराब झालेले असतात, लाल झालेले असतात, ते खाऊ वाटत नाही, त्यामुळे मग ते यूज तुम्ही असंच फेकून न देता काय करू शकता की असे घासायला तुम्ही वापरू शकता. आता तुम्ही बघा इकडे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवलेलं आहे की कसं ते फक्त मी भांड्यावर घासत आहे, त्याला एकदम नॉर्मली घासत आहे आणि जास्त जोर पण नाही लावत आहे. आणि नाहीतर जे आपण पावडर यूज करतो त्यांना खूप जोर लावावं लागतं. फक्त नॉर्मली मी घासत आहे आणि तो किती एकदम क्लीन एकदम स्वच्छ होऊन जात आहे, एकदम मॅजिक. मग मला खूप छान वाटलं ही आयडिया, म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करू. याआधी मलासुद्धा माहिती नव्हतं, पण पाणी आलं होतं म्हणून मम्मीने सांगितलं की कळशी घासायला मी पावडर मागितले, तर मम्मी म्हणली अगं पावडरची गरज नाही, फक्त लिंबू जर घासलं ना तर किती स्वच्छ होत असतं. आ मग मी ट्राय केलं आणि खरंच एवढं छान ना, म्हणजे काही नाहीतर मी जे मी पितांबरी वापरते ॲक्च्युली, तर त्याच्याने ना हात खूप काळे होतात आणि खूप वेळ घासावंसुद्धा लागतं. तर तुम्हीसुद्धा ही जे एक शॉर्टकट आहे ते तुम्ही नक्की वापरू शकता, एक डी आय वाय तुम्ही वापरू शकता. आणि यानंतर तुम्ही जे साबण असतं आपलं ते त्याच्याने घासायचं आणि कपड्याने पुसून ठेवायचं, तर अजिबात ते देव असो किंवा हांडे असो, कोणतेही समया वगैरे असो, बिलकुल काळे पडत नाही. मला खूप छान वाटलं एकदम, मला असं वाटलं हां आता माझ्याकडे एक कंटेंट झालं की तुम्ही तुमच्यासोबत मी शेअर करू म्हणून. खूप छान वाटलं, बरं वाटलं आणि तुम्हीसुद्धा करून बघा खूप. भवानी ए भवानी
सो के उठी अभी अभी दोपहर को सोई और अभी उठी हूँ.
ए भवानी भवानी, बघा हे डोळ्यातलं चिप्पड तसंच आहे. टरबूज खायला बसली मॅडम, टरबूज टरबूज.
और मैं आपको एक स्टाइल दिखाने वाली हूँ कि कैसे काटते तरबूज को, ठीक है। चलो सबसे पहले स्टाइल ऐसा रहता है.
श्रावणी चल बरं उठ उठ चल, तोंड धुवून घे माय, चल मग तुला उठल्यावरती मी हे तोंड धुतल्यावर देते हा टरबूज. चला कशी धुती आता मागय, कशी धुती श्रावणी तोंड? हा छान धुती.
काय
पाणी आलं रे बाबा आज परत पाणी आलं.
अरे थांब की असं, अबे थांब बे.
भैया
दादा, अरे धुवायचंच आहे ना त्याला.
धुवायचं नसतंय टरबूजला.
मतलब वो पाणी.
नहीं, कितना क्यूट दिख रहा है. मोबाइल में क्यूट दिखता है लड़का ये फट्टू.
हात चिरेल.
नाही चिरल तू जा.
किती भारी उलाले.
जा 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 जा.
आ- आप
पहिले शिव्या देतीस, बोलतीस, पुन्हा येतीस का? हे चिरल ते चिरल.
श्रावणीला नाही द्यायचं हा. श्रावणी भांडण करती ना.
ए बाई,
हे काढ, हे काढ, मधलं काढ हे.
वाव, खूप गोड आहे.
मी ह्याच्यावर ना आ, म- जे पुरत नाही ना पाणी,
अबे सरक बे.
हे पण मीठा.
ठेव ठेव, खाली ठेव.
जेवढं मला पुरत नाही ना ते घालत होते पाणी दररोज.
हा का?
ये मीठा है, ये भी मीठा है.
त्याच्यावरती मी पाणी घालत होते.
ए, तुला येणार नाही, थांब मी कट कर.
टरबूज खायचं, कळशी घासायचं, सगळं करते.
हिला दिसणार झालीये.
I I I, तोंड धुवलं नाही कलिंगड.
थांब थांब, दाखव ना.
ದೇವ್ರ ಪೂಜೆದು ಸಾಡೆ ಪಾಚಶೆ ಮಂದಿ ನೋಡಿ ನೀನ್ ಹಾಕಿನ ದೇವ್ರ ಪೂಜೆ, ನಮ್ಮ ದೇವ್ರ ಪೂಜೆ ಮಾಡಿ
हा,
अबे थांब बे.
असं छान येईल व्हिडिओ. काढ रे काढ, कापून दे.
मम्मी तू काट.
ನಿನ್ನ ಸಪ್ಪ ಹತ್ರ ಬೆಳಾಗಿ.
ಇವತ್ತಿನ ರುಚಿ ಅದ.
ನೀನು ನಾವು ಯಾರು ಭೀ ತಿಂದಿಲ್ಲ. ಶ್ರಾವಣಿ, ಗೀತಾ ಅವೆರಡೇ ತಿಂದಾವ.
ತಗೊಂಡು ಬಾದ್ವಿ ಕೊಯ್ ಮತ್ತೆ.
ಅಲ್ಲೇ ತಂದ.
ಇಲ್ಲೇ ಅದ ಎರಡು ಬಿ.
ಅದು ಬೆಳ್ಳಗಿತ್ತು, ನೀನು ಯಾರು ಮುಟ್ಟಿಲ್ಲ, ಇಬ್ಬರೇ ತಿಂದಾವ.
मी ह्याच्यावर पाणी.
हो सर.
चला मग आता कांदे घेतलेले आहेत. गावाकडे कसं एकदाच कांदे घेत असतात, मग मम्मीनी पण घेतलेले आहे पन्नास किलो कांदे. ते आता खाली ठेवत नाही, मग नेंटल आहे, नेंटल साफ केलेलं आहे, त्यावरती साडी वगैरे अंथरून मग त्यावरती आता पप्पा कांदे टाकणार आहे. कारण तिकडे बाजूला खिडकी आहे, मग वारा पण येत असतं, कांदे चांगले राहतात. जसं जसं आपल्याला लागत असतं मग तसे काढून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये कांदे थोडे निवडलेले आहेत. आता आपल्याकडे सिटीमध्ये जागा नसते, पण गावाकडे जागा खूप असतं, मग ते खूप एकदाच सगळं माल वगैरे भरत असतात. मग आता मी कांदे वगैरे आम्ही निवडलो होतो. त्यानंतर आता मोठे मोठे जे कांदे आहे ते थोडंसं ठेवून टाकलं. होतं जोपर्यंत तोपर्यंत करायचं. मम्मीकडे मम्मीला पण एकटं होत नाही काय, कारण मंडळी खूप जास्त होऊन जातात. मग एकाला दोन कामं केले की मग पटपट कामं होत असतात आणि उन्हाळ्याची सुट्टी पण खूप छानपैकी निघून जाते. मग असं तर मग परत नाशिकला गेल्यावर आपल्याला एकटंच बसायचं आहे आपल्या घरामध्ये. आणि चला मग आता कामं आवरूया पटपट आणि त्यानंतर पूर्ण व्लॉग बघा. आहे मी तोपर्यंत गावामध्ये, तोपर्यंत व्लॉग शेअर करते तुमच्यासोबत डेली बेसिसवरती. नक्की बघा पूर्ण सगळे व्लॉग बघूया मग आता. आणि मम्मी आता इकडे आल्यावर तसे बांधतात ते, जसं त्यांना वेळ मिळाला तसं बांधून घेतात. मग आईच्या हाताची सगळं लाड करून घ्यायचं, म्हणून मला नेहमी वाटतं. ओके, परत मी परत सगळ्यांना तेच सांगू इच्छिते, असं वाटत असेल तुम्हाला की आपल्याला परत लहानपण यायला पाहिजे
हे बघा बाबा पाणी काढतोय,
हा
आपल्या
बकेट घेऊन
दिसते
आयुष्यामध्ये,
चालले चाललेत
दिसते.
तर माहेरी नक्की जा.
ना, बकेट खेळलं.
कारण मला तर हमेशा जाणवतो जेव्हा मी इकडे येते की मी अजून लहानच आहे म्हणून असं जाणवत असतं नेहमी की मी लहानच आहे अजून. तर मग मी आता केस विंचरते आणि ती श्रावणी आहे, माझी छोटी ब बहीण आहे तिची मुलगी, तर ती व्हिडिओ काढते, तिला खूप आवडतं व्हिडिओ वगैरे काढणं. परत मी तिचे पण व्हिडिओ सेपरेट बनवते. खूप गोड बोलते ती, एवढी गोड बोलते ना म्हणजे शुगर होऊन जाईल तुम्हाला, एवढं गोड बोलते ती. माझी मम्मी भाकरी कशी बनवते बघू हा आता. माझी
भाकरी कसं
माझी मम्मी भाकरी कशी बनवते आता. मी छान मारत्राला चांगले होते तुमच्या भाकऱ्या, छान होत्या. स्वामी शक्ती माझ्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी शोभत. एवढ्या बांगड्या भरून भाकरी आम्ही कधीच बनवलं नाही.
भरलेला बांगडे का करा आता?
किती बांगड्या भरलेले, ते कसं भाकरी बनवायचं.
ಪಸರ ಪಸರ ಬಿದ್ದ ಮೇಲೆ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ
उरकट हंगे होतो त्याला नाक माक.
ರೊಟ್ಟಿ ಮಾಡಬೇಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ವಿ. ಒಂದು ಚಪಾತಿ ಬ್ಯಾಳಿ ಒಯ್ದು ಒಂದು ಚಪಾತಿ ಉಂಡು ಈಗ ಬಾನ ಉಳ್ಳತ್ತಾವ.
हम्म हम्म वो
ಚಪಾತಿ ಬೇಕು ಬಾನ ಬೇಕು ಅದು ನಾವು ಏನು ಬೇಕು?
कशाला,
अरे मला बाथरूमला जायचंय.
कोणाला, तुला?
हा.
चल
तुला बी तुझं जे दिया तुझं मम्मीला बाथरूम जेवलं की बाथरूम येत आहे ना.
चला. चला आता मुलं जेवायला बसले आहेत गरम गरम. मम्मी बनवते भाकरी, तर मीही आता गरम गरम मम्मीच्या हाताची भाकरी आणि अंबाडीची भाजी जेवणार आहे. वाव, खूप छान लागतं, यमी यमी.